नाही खरं म्हणजे सामान्य माणसाची काळजी घेणारं सरकारच अस्तित्वात आहे असं मला वाटतं कारण आम्ही आता रेल्वेच्या बोगीमध्ये आपण पाहिलंय की पूर्वी एक बोगी ही जनरल बोगी असायची आणि म्हणजे एसीची असायची आता सर्व एसी मध्ये जायला लागले आपण पाहिलं की आ, आता नवीन कोणती ती रेल आपली आ, वंदे भारत यामध्ये कोणासाठी किती लोक जातात यावर करोडो रुपये का खर्च केले जातात वंदे भारतच्या नावाखाली आणि नवीन नवीन ट्रेन सुरू झालेत म्हणजे जा मुठभर श्रीमंत लोकांसाठी ही सुविधा आणि गरीब माणसांसाठी मात्र दुर्लक्ष आणि त्यामुळेच असे अपघात होत आहेत आणि यामध्ये दरवर्षी शेकडो लोकांना हजारो लोकांना आपला जीव गमावावं लागत आहे सरकारने गांभीर्यानं बघितलं पाहिजे की गरीब हा सुद्धा माणूस आहे मोठा श्रीमंत माणूस आहे त्या तोही माणूस आहे पण गरीब माणूस आहे गरीबाची सुरक्षा कोण करणार आज झालेली जे हे जे काही सहा लोकांचा जीव गेलाय हे सामान्य कुटुंब गरीब लोकांचा जीव गेलेला आहे कुठल्याही सुविधा नाहीत तिथे सुरक्षेच्या सुविधा नाहीत आणि म्हणून सरकारने मला वाटतं वंदे भारत करा देश प्रगतीपथाकडे दाखवण्याचा तुमचा प्रयत्न आहे तो चालू ठेवा पण सामान्य माणसाची काळजी घ्या आणि या कुटुंबाला भरीव मदत करा अशी आमची मागणी आहे